warulwadi येथे नुकतेच पुणे नाशिक महामार्ग ते गणपती चौक रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आले. त्यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या वेगावर आता नियंत्रण राहिलेले नाही. अत्यंत भरधाव वेगाने वाहने या ठिकाणावरून जातात. नुकताच येथे एका महिलेचा अपघात देखील झाला होता व त्यात या महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. भविष्यात देखील या ठिकाणी अपघाताची मोठी शक्यता आहे. या ठिकाणी गुरुवर्य रापसबनीस विद्यालय व ज्युनियर कॉलेज यांचे प्रवेशद्वार तसेच ग्रामपंचायत कार्यालय, दूध डेअरी आदी महत्त्वाची ठिकाणे आहेत. त्यामुळे सकाळ संध्याकाळ या ठिकाणी वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे ग्रामपंचायत चौकात शाळेच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूने स्पीड ब्रेकर टाकण्यात यावेत अशी मागणी पालक व ग्रामस्थांकडून आता जोर धरू लागली आहे. दोन दिवसापूर्वी महिलेचा अपघात होऊन देखील अजूनही सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात हा विभाग येथे स्पीड ब्रेकर टाकणार की केवळ अजून एखादा अपघात होण्याची वाट पाहणार हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.